पावसाच्या वातावरणामध्ये जर कुरकुरीत भजी आणि चहा मिळाला तर त्याचं सुख काही वेगळंच असतं. तर hello friends, welcome to Sonali's Kitchen Marathi. आज आपण बनवत आहोत मक्याची भजी म्हणजेच कॉर्न भजी. अतिशय कुरकुरीत होतात आणि चवीला तर अप्रतिम लागतात आणि अतिशय पटकन होणारी रेसिपी आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करू. तर कॉर्न भजी बनवण्यासाठी आपण येथे एक वाटी कोवळे कॉर्न घेतलेले आहेत, तसेच एक मीडियम आकाराचा कांदा चिरून घेतलेला आहे. त्याचबरोबर 2 चमचे कॉर्नफ्लॉवर, 2 चमचे तांदळाचं पीठ, अर्धा लिंबू, चवीपुरतं मीठ, आले लसूण किसून घेतलेले आहे, हळद, चिमूटभर सोडा, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि लाल तिखट. तर सर्वात प्रथम एक वाटी कॉर्न घ्यायचे. आता या कॉर्नमधून अर्धी वाटी कॉर्न मिक्सरच्या भांड्यात घालायचे. जर लहान मुले भजी खाणार असेल तर चिरलेल्या हिरव्या मिरच्या सुद्धा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घेऊया. चिरलेल्या मिरच्या जर तुम्हाला भज्यामध्ये आवडत असेल आणि लहान मुले जर खाणार नसेल तर अशाच घातल्या तरी चालेल. अर्धा चमचा जिरे घालायचे, आले लसूण किसून घेतलेले होते तेही घालायचे, म्हणजे बारीक पेस्ट होईल त्याची. आणि 1-2 वेळा चालू बंद चालू बंद करून मिक्सरमधून फिरवून घ्यायचे. जास्त बारीक करायची गरज नाहीये, जाडसरच राहू द्यायचे. तर मिक्सरमधून काढलेले वाटण राहिलेल्या कॉर्नमध्ये ॲड करायचे. थोडेसे लाल तिखट घालायचे, हळद घालायची, चवीपुरते मीठ घालायचे, चिमूटभर सोडा घालायचा, कॉर्नफ्लॉवर आणि तांदळाचे पीठ घालायचे आणि वरून अर्धा लिंबाचा रस पिळायचा. तसेच बारीक चिरलेला कांदाही घालायचा. जर कोथिंबीर असेल तर भरपूर सारी कोथिंबीर घालायची, माझ्याकडे नव्हती त्यामुळे मी नाही घातली. तर सर्व जिन्नस घालून झाले की पाणी न घालता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गरज पडल्यास अजून कॉर्नफ्लॉवर किंवा तांदळाचे पीठ वापरू शकता. मला येथे एक वाटी कॉर्नसाठी एवढे पीठ पुरेसे आहे. इकडे तयारी करतानाच गॅसवर तेल गरम करण्यासाठी ठेवलेले होते, तर तेलही गरम झालेले आहे. तर इकडे पीठ व्यवस्थित मिक्स करून झालं की लगेच छान मीडियम आकाराचे गोळे बनवून तेलात मावेल तेवढे सोडायचे. मीडियम टू हाय फ्लेमवर व्यवस्थित सर्व भजी तळून घ्यायची. अशाच पद्धतीने सर्व कॉर्न भजी बनवून घ्यायची आहे. खूप सुरेख कलर येतो, दिसायला एवढे सुरेख होतात आणि खायला तर अतिशय कुरकुरीत आणि अप्रतिम लागतात.
लहान मुलेही अगदी आवडीने खातात. तर लाल किंवा हिरवी चटणीसोबत तसेच हिरव्या मिरच्या तळायच्या आणि मस्त कॉर्न भजीचा आनंद घ्यायचा. तर तुम्हीही नक्की ट्राय करा आणि कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक आणि शेअर करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी Sonalis Kitchen Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thanks for watching.